आरक्षणाचा तुकडा कोणीही पाडू शकत नाही. संविधानात्मक कायदेशीर आरक्षण मिळवायला इथल्या स्वायत्त संस्थांनाच त्यावरती काम करावं लागतं. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट कुणी करू शकत नाही. बेकायदा तुम्ही मागण्या करताय, शासकीय लेवलला पण काही बोगस कुणबी सर्टिफिकेटसाठी शासन मदत करतंय, हे सर्व बेकायदा आहे. हे उद्या न्यायालयामध्ये हे चॅलेंज झालेलंच आहे. दादागिरीच्या जोरावर, झुंडशाहीच्या जोरावर शिव्या देऊन जर आरक्षण घेता येत असतं तर गावगाड्यातला शेवटचा घटक, ओबीसीमधला शेवटचा घटक, आलुता बलुता त्याचं आरक्षण जर जरांगेनी जर तुंडका पाडला, काय कुंडका पाडला, काय म्हणताय, तुकडा पाडला त्यांनी, तर महाराष्ट्रातल्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या बलुत्याचं, आलुत्याचं, भटक्या विमुक्ताचं आरक्षण त्या दिवशी संपलेलं असेल आणि ते लोकनियुक्त शासनाच्या वतीनं संपलेलं असेल असं मी जबाबदारीनं सांगतो.
तुकडा पाडणार. काय वाटतं, त्यांच्या आंदोलनाचा फरक दिसेल?
आंदोलन ते दादागिरी करतायत, दुसरं काय फरक दिसायचं काय कारण आहे? कायदा आणि सुव्यवस्थेनं त्यांचं काम केलं पाहिजे. अशा राष्ट्रविरोधी, घटनाविरोधी, कायद्याविरोधी, शासनाविरोधी, शासन म्हणण्यापेक्षा शासनाच्या धोरणाविरोधी जो काम करतो तो राष्ट्रद्रोह करतो, तो इथल्या का म्हणजे तो लोकशाही मानत नाही, साधं सोपा अर्थ आहे. असे कोणीही मग इथं गुन्हेगार तयार होतील. त्याला सामाजिक पाठिंबा झुंड गोळा करून जर असे कोण मागण्या करायला लागले तर मग गावातल्या शेवटच्या घटकाचं, आपल्या सोसायटीमधल्या शेवटच्या घटकाच्या हिताचं संरक्षण कोण करणार? जरांगे उद्या तुम्ही समजा झालाच इन्क्लूड, त्यानं तुकडा पाडलाच, तर ह्या लोकांचं काय होणार? तिथून पुढं जरांगेंनी त्यांच्या एंडला ते तुकडा पाडतील, पण महाराष्ट्रामध्ये शेकडो समस्या उभ्या राहिलेल्या दिसतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शासनाची फसवणूक नाही झाली. शासनानं लाडक्या बहिणींना आमिष दाखवून त्यांची मतं घेतली आणि आता त्या लाडक्या बहिणी आज नकोशा झालेल्या आहेत. त्यामुळं कारणं सांगून परत त्या लाडक्या बहिणींनाच दुषणं देऊन शासन ही लाडकी बहीण योजना गुंडाळण्याच्या तयारीत आहे.